नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता सकाळी आले मी घरी, 8:30ला घरी आले, पिहूला रेडी करून शाळेत पोहोचून आले आणि आता थोडी रिलॅक्स बसलेली आहे. ॲक्च्युली आम्ही काल रात्रीच येणार होतो, संध्याकाळचंच येणार होतो, पण अकोल्यामध्ये पाऊस होता, सोबत पारसलाही पाऊस होता, त्यामुळे हे घ्यायला येऊ शकले नाही. तर हे बोलले 8च्या बसने ये, 8, 8:15ला बस असते पारसमध्ये यायला, म्हणजे ती अगदी कॉलनीमध्येच येते, आमच्या मुक्कामाला असते कॉलनीमध्ये. तर म्हटलं ठीक आहे, त्या बसने येईल. तर मी तर बरोबर 8ला तिथे पोहोचले होते. आणि यांचं म्हणजे मला माहीत नाही का ते पहिल्यांदा इतकी भीती वाटत होती यायला. यापूर्वी खूपदा प्रवास केलेला आहे, रात्रीचा केलेला आहे, एकटीने सुद्धा केलेला आहे आणि यावेळेस आरोपी दोघंही सोबत होते. पण यांना मी आधीच बोलले, जर त्या बसमध्ये म्हणजे फॅमिलीज असतील, लेडीज असतील तरच मी येईल, फक्त एक कारण रात्रीचा वेळ होता आणि फॅमिली सहसा नसतात, त्यामुळे मला ना भीती वाटत होती. मी यांना म्हटलं जर फॅमिलीज असतील, लेडीज असतील 2-3 तर मी येईल, फक्त जर 1-2 जेंट्स आहेत आणि बस आहे, मी अजिबात येणार नाही. तर हे बोलले तुला म्हणजे मी पहिल्यांदा इतकी घाबरलेली होती. आणि घाबरायचं कारण TV लावा तेच, कोणतंही सोशल मीडिया म्हणजे ओपन केलं की तेच, त्याने ना अशी धास्ती बसलेली आहे आता मनामध्ये, डोक्यामध्ये. किती म्हणजे किती राक्षसी वृत्ती आहे ही, किती पाशवी वृत्ती आहे, म्हणजे काय म्हणावं यांना, अगदी किडस तर नाही आहेत आता, बिलकुल भीतीच वाटते. मग अशी बोलत आहे तर अंगावर काटा उभा राहिलेला आहे. ती एक डॉक्टर मुलगी, किती तिची स्वप्न असतील, किती तिच्या फॅमिलीचे स्वप्न असतील. MBBS करून ती MDचं एज्युकेशन घेत आहे, 36 तास नोकरी करत आहे. म्हणजे मुली आता कुठे सेफ आहेत खरंच? दवाखान्यात जिथे भरपूर गर्दी असते अशा ठिकाणी तिच्यासोबत इतकी घाणेरडी घटना घडली का, म्हणजे विचार केला की म्हणजे तिला किती त्रास होत असेल, किती त्रास होत असेल, तिने काय सहन केलं असेल खरंच. बरं, तिथे इतके सारे लोक असून सुद्धा त्यानंतर लगेच बदलापूरची केस आली. ती 4 वर्षाची मुलगी, तिला किती त्रास झाला असेल, काय चुकी असेल तिची. आता निर्भया प्रकरण झालं तेव्हा खूपदा ऐकण्यात आलं, बसने जात होती, फ्रेंड सोबत जात होती, एवढ्या रात्री जायची काय गरज होती. म्हणजे खूप म्हणजे लोकांच्या वृत्ती तेवढ्या प्रवृत्ती, त्यांचं तेवढंच बोलणं. पण हिची काय चुकी होती, या चिमुकलीची काय चुकी होती, 4 वर्षाच्या मुलीची काय चुकी होती. अरे हे नालायक लोक तर 9 महिन्याच्या मुलीपासनं तर 90 वर्षाच्या म्हातारीला सुद्धा सोडत नाही. म्हणजे कुठं चाललं जग. मुली मुली शिकवा, मुली शिकवा, मुली हे करा, किती साऱ्या घोषणाबाजी फक्त. पण मला तर वाटते मुलींना ना एज्युकेट करण्यापेक्षा आता मुलांना एज्युकेट करण्याची खरी वेळ आलेली आहे. आपण मुलींना शिकवतो बॅड टच ओळखायला पाहिजे, गुड टच ओळखायला पाहिजे, तसं मुलांनाही प्रत्येक गोष्टीचं ना आता म्हणजे जितकं आपण मुलींना सेन्सिटिव्हली हाताळतो ना, त्यांना जेवढं एज्युकेशन देतो तेवढ्याच सेन्सिटिव्हली ना आता मुलांना हाताळायची खरंच गरज आलेली आहे. त्यांच्यातनं म्हणजे त्यांच्यातली कोमलता, त्यांच्यातली म्हणजे विचार करण्याची क्षमता आपल्याला डेव्हलप करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण इतके राक्षस ते बनू शकतात. आता बऱ्याचदा मुलं टीव्हीवर पाहतात ना रामायण महाभारत, माझे मुलं बऱ्याचदा मला प्रश्न करतात, मम्मा खरंच राक्षस होते का गं, मम्मा खरंच असे घाणेरडे दिसत होते का गं? माझं प्रत्येक वेळेस तिला एकच आन्सर असतं, बाळा राक्षस होते नव्हते, आजही राक्षस आहेत. तसे तेव्हा तसे दिसत होते आणि आज म्हणजे आपण ओळखूही शकत नाही त्या राक्षसांना. ते राक्षस फक्त दिसायलाच घाणेरडी होती. रावणाने सीता मातेचं अपहरण जरी केलं ना तरी त्यांच्या इच्छेविरुद्ध ते त्यांच्या जवळपास भटकले सुद्धा नाही, अगदी दुरूनच ते त्यांच्याशी बोलायचे. ते राक्षस होते, पण हे माणसं असून म्हणजे किती किती त्या राक्षसांपेक्षा किती जास्त भयावह आहेत, खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि अशांना ना ठेचून मारलं पाहिजे बिलकुल. जितका हाल त्या मुलीने जितके हाल त्या मुलीचे झाले, जितका त्रास तिने सहन केला ना, तसं प्रत्येक दगडाच्या वेळेस याला तसा त्रास झाला पाहिजे. फाशी देऊन काय एका म्हणजे त्याला फाशी जरी झाली ना तो फक्त 1 मिनिट तडफेल आणि मरून जाईल, पण त्याला ना दगडाने ठेचून मारलं पाहिजे, म्हणजे त्याला त्याच्या चुकीची म्हणजे जाणीव होईल. आणि बाकीचे जे म्हणजे दानव राक्षस फिरत आहेत ना या समाजामध्ये, त्यांच्या मनात थोडीशी भीती निर्माण होईल. कारण अशा केसेस पाहून चुकी नसणाऱ्या बायका अशा घाबरत आहेत, तर त्यांनी जे चुका जे करत आहेत त्यांना सुद्धा घाबरायला व्हायला पाहिजे, त्यांच्याही अंगावर काटा यायला पाहिजे असं काही करताना. खरंच मुलींना नेमकं आता तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली, तिचं तर खरंच कौतुक आहेच, पण ती न देता मुख्यमंत्र्यांनी ना प्रत्येक गावात ना एखादं कराटेचं किंवा म्हणजे सेल्फ डिफेन्सची क्लासेस चालू करायला पाहिजे. खरंच आता मुलींना ना म्हणजे स्वतःचं संरक्षण कसं करावं याचं शिक्षण देणं खरंच आता खूप जास्त गरजेचं आहे. कारण कुठे सुरक्षित नाही आहे, न शाळा न दवाखाना, अरे मंदिर नाही सोडले लोकांनी. आपण मंदिरात गेलो की देवानंतर तिथली पूजा करणाऱ्या पंडिताच्या पाया लागतोच, म्हणजे देवानंतर आपण त्यांना मान देतो आणि ते सुद्धा असे करत आहे, म्हणजे जग कुठे चाललं आहे. आणि हे सर्व पाहून ना आणि हे जे आता कोलकाता केस झाली तेव्हापासून तर असे अंगाला काटेच येत आहेत बिलकुल. म्हणजे मुलांना आता मला सुद्धा मुलगी आहे, म्हणजे खूप जास्त भीती स्वतःच्या बाबतीत मला जेव्हा म्हणजे इतकी भीती नाही, पण असं वाटते आपलं मुलगी बाहेर पडते किंवा खरंच आपण तरी आपलं सहन करून घेऊ, पण मुलांचं आपण नाही सहन करू शकत. आणि खरंच त्या आई वडिलांवर सध्या काय बीतत असेल. आणि हे नालायक मीडियावाले, मी कालच एक इंटरव्ह्यू बघितला, आपके लड़की के साथ ऐसा हुआ ये देखकर आपको पहली बार कैसा लगा, असा प्रश्न तिच्या वडिलांना विचारणारी एक लेडीज होती.
खरंच म्हणजे माणुसकी कोणत्या स्तराला जाऊन म्हणजे पडलेली आहे याचा विचार येतो आता. आणि इतकी चीड येते, जितकी चीड येते ना तितकीच भीती सुद्धा वाटत आहे. खरंच भीती वाटत आहे आता, कारण एक झालं की एक, एक झालं की एक, सतत केसेस चालू आहेत. त्यामुळे मलाही काल ना खरंच भीती वाटली, म्हणून मी रात्रीचं सर्व कॅन्सलच करून टाकलं. ती बसमध्ये यायचं मी कॅन्सलच केलं आणि नंतर कळलं की ती बसच फेल झाली आणि त्यामुळे मग मी सकाळी माझ्या भावाने मला सुखरूप घरापर्यंत पोहोचून दिलं. सो चला आता कामाला लागते. सो चला आता कामाला लागते. खरं तर मी गेली होती संडेला, सर्व कामं आटपून घर अगदी नीटनेटकं भांडी घासून सर्व झाकून ठेवून सर्व व्यवस्थित करून गेली होती. तरी तुम्ही एक दिवस जा की अर्धा दिवस घराच्या बाहेर राहा, घर माणसं जशा तसं करून ठेवतात. घरी कोणीच नव्हतं, फक्त आरोहीचे पप्पा होते, कारण आई पण गावी गेलेले आहेत. तरी सुद्धा यांनी बराचसा गोंधळ घालून ठेवलेला आहे, आता तो आवरायचा आहे. सो चला.
लिव्हिंग रूममध्ये तसा पसारा म्हटलं तर फक्त एकतर सोफा कवर विस्कटलेलं असतं किंवा बेडशीट खराब झालेलं असतं. आता मुलं घरी असले तर मुलांचा पसारा हा तो असतोच, म्हणजे खेळणी वगैरे विखुरलेली असतात. पण आता मुलं नसल्यामुळे फक्त हे बेडशीट आणि सोफा कवर मला नीट करायचं होतं आणि अगदी 2 मिनटं लागतात या गोष्टीला. पण सोफा कवर आणि बेडशीट नीटनेटकं असलं ना तर म्हणजे अगदी ऑर्गनाईज असल्यासारखी वाटते लिव्हिंग रूम. आणि सोफ्यावर कुशन ठेवायला मला खरंच खूप जास्त आवडतात. पण होतं असं ना की मुलं मग पिलो फाईट खेळायला लागतात किंवा त्यांना जर सोफ्यावर झोपायचं असतील तर सरळ ते कुशन्स खाली टाकून देतात किंवा टेबलवर इतरत्र फेकत राहतात. त्यामुळे मग मी म्हणजे मला त्याचा चांगलाच अनुभव आला, त्यामुळे कुशन मी डेली बेसिसवर सोफ्यावर ठेवत नाही. हां, जर कोणी येणार असलं किंवा मला छान काहीतरी वेगळा लुक द्यावासा वाटला लिव्हिंग रूमला किंवा फेस्टिवल असले तेव्हाच मी कुशन कवर यूज करत असते. त्यानंतर बघा हे प्लांट्स माझे लिव्हिंग रूममध्ये असतात आणि 2-3 दिवसातून त्यांना मी ऊन देत असते, पण इतक्यात ऊनही नव्हतं, त्यामुळे जवळपास 8 दिवस झालेत मी यांना ऊन दिलेलं नाही. तर हे प्लांट्स आता मी आधी बाल्कनीमध्ये नेऊन ठेवते, म्हणजे त्यांना पुरेसं ऊन मिळेल आणि त्यांची ग्रोथही व्यवस्थित होईल. आता घरातसुद्धा प्लांट्स खूप छान ग्रो होतात, पण त्यासाठी 2 गोष्टींची काळजी नक्कीच घ्यावी लागते. एक तर आठवड्यातून त्यांना 2दा तरी आपल्याला ऊन दाखवावंच लागतं आणि दुसरी अट अशी असते की त्या प्लांट्समधली माती पूर्णपणे जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत अजिबात त्याला पाणी घालायचं नसतं.
आणि चला आता आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये बघा कांदे आणलेले आहेत त्यांनी आमच्या शेतातले. आणि इथे मी भांडे घासून गेली होती, पण ओले असल्यामुळे मग मी ते रचले नाही, तर त्यावर असं एक जी आपली बोरी असते ना गव्हाची ती टाकून ठेवत असते. नाहीतर काय होतं म्हणजे बाहेरनं आपण येतो, एक दिवसासाठी जा की 8 दिवसासाठी जा, सारखीच धूळ बसते भांड्यांवर किंवा पाली वगैरे फिरतात किंवा कॉक्रोचांची भीती, तर ते ना आपल्या मनात राहतं, मग पुन्हा ते भांडे घासूनच घेत असते मी. त्यामुळे मग ते एक काम कमी करण्यासाठी ना मी अशा प्रकारे व्यवस्थित झाकून जाते. आणि चला आता ते भांडे मस्त सुकलेली आहेत, आता रॅकमध्ये लावून घेते. इथे बघा आरोहीचे पप्पा गावी गेले होते, तर काही कांदे ते गावावरनं घेऊन आलेले आहेत, कारण आता कांद्यांचे भाव खूप वाढलेले आहेत. पूर्वी जे कांदे आणले होते तर ते आम्ही पारसमधनं विकतच घेतले होते 25 किलो, आता ते संपत आलेले आहेत. तर हे गावी गेले आणि त्यांना दिसलेत तर घेऊन आलेत. आणि बघा सर्व कांदे मी व्यवस्थित निवडले आणि आता त्याची जी साल आहे ना, जे टर्फल आहे त्याचा उपयोग मी करणार आहे माझं कंपोस्ट तयार करण्यासाठी. कांद्याचं कंपोस्ट खरंच खूप युजफुल असतं आपल्या प्लांटसाठी.
आणि पहा बेडरूमची कंडिशन काही अशी झालेली आहे. कपडे घेतात कबर्डमधून तर साधं दारही लावलेलं नाही. आणि मी कपडे धुवून गेलेली तर त्यांना सांगितलं होतं फक्त तेवढी काढून ठेवाल, सो त्यांनी काढून ठेवली तर बेडवरच ठेवली. आता ते आवरायचं आहे, बेडशीट चेंज करायचे आहेत कारण 2-3 दिवस झालेत त्याला. आणि ही कामं करायला आज माझ्याकडे भरपूर वेळ आहे, कारण आईने स्वयंपाक करून दिला होता सोबत, त्यामुळे स्वयंपाकाचं टेन्शन नाही. स्वयंपाक नाही म्हटलं तर भांडेसुद्धा नाहीत, त्यामुळे हे कामं करण्यासाठी माझ्याकडे पुरेसा वेळ होता. सो बेडशीट बघा, तुम्हाला आठवत असेल तर एका व्हिडिओमध्ये मी शेअरसुद्धा केलेलं आहे. हे फक्त 300 रुपयाला मी बेडशीट घेतलं होतं आणि यासोबत ना पिलो कवर येत नाहीत आणि याचे जे बॉर्डर असतात ना त्यावरसुद्धा शिलाई मारलेली नव्हती, त्यामुळे मग मी आईकडे घेऊन गेली होती आणि तिला म्हटलं सर्व बॉर्डर व्यवस्थित सील करून दे. आणि त्यातीलच काही कापड काढून आईने छान अशा पिलो कवरसुद्धा बनवून दिल्या. 2 पिलो कवर बनल्यात, एकीला थोडा कापड कमी पडला तर आईने काय केलं, एक व्हाईट कलरचा कापड होता तर तो बॅक साईडने लावला. या बेडशीटसोबत ना पिलो कवर येत नाही आणि मॅचिंग कितीही म्हणजे परफेक्ट शोधायचा प्रयत्न केला ना खरंच मिळत नाहीत. तर याच बेडशीटमधनं कापड काढून तुम्ही अशा प्रकारे पिलो करू शकता, कारण भरपूर मोठी बेडशीट असते ही. माझे हे 4 बाय 6चे 2 दिवाण आहेत, या दोन्हीवरती एकच बेडशीट व्यवस्थित
म्हणजे अंथरता येते आणि सोबत त्यातनं काही कापड कट करून त्याच्या पिलोसुद्धा बनवता आल्यात. तर बघा, इथे माझ्या गाद्यानं म्हणजे एक फोमची आहे आणि एका साईडनं तुम्हाला जी दिसत आहे ना ती कापसाची गादी आहे आणि ती फक्त एक नाही आहे तर त्याखाली 2-3 गाद्या आहेत आणि त्यामुळे तिची हाईटनं छान ॲडजस्ट करता आलेली आहे आम्हाला. आणि बघा, आता मी बेडशीट अंथरून घेतलं, सोबत पिलो कवर तर इतक्या परफेक्टली आल्यात. आणि होतं असं ना, ह्या पिलो आता फार जुन्या आहेत त्यामुळे ना त्या थोड्या दबल्यात, त्यांची साईज कमी झाली आणि जे विकतचे पिलो कवर असतात ना ते ना त्याला खूप लूज होतात, पण ह्या पिलो मात्र त्याला परफेक्टली फिट आल्यात. मी तिला फक्त माप सांगितलं होतं, त्यानुसार तिने अगदी परफेक्टली शिवल्यात ह्या. आणि बघा, असा दिसतो आहे माझ्या बेडरूमचा लुक. या बेडशीटमुळे ना की मधात गॅप आहे तीसुद्धा ओळखायला नाही येत आहे, कारण दोन दिवाण आहेत, दोन दिवाणांवर वेगवेगळ्या गाद्या आहेत, पण तरीसुद्धा लक्षात नाही येत आहे. आणि त्यामुळे बघा म्हणजे बेडरूमचा लुक आणखी जास्त इन्हान्स झालेला आहे. आणि आता ना माझ्याकडे म्हणजे वेळ आहे आणि ही जी प्लांट्स होती ना, जी लिव्हिंग रूममध्ये होती, त्यांना आता पाणी द्यायचं आहे. तर त्यांना पाणी मी फार थोडं देत असते, कारण ते इंडोर असतात, त्यांना ऊन लागत नाही, त्यांची माती सुकत नाही, त्यामुळे असं स्प्रे बॉटलनेच मी याला पाणी देत असते आणि त्यामुळे जास्त पाणी नाही दिले जात. आणि आता ना मुलंही शाळेत गेलेली आहेत आणि आरोहीचे पप्पा मुंबईला गेले होते, तर तेही आत्तापर्यंत आलेले नाहीत. अर्ध्या एक तासात येऊन जातील बहुतेक ते. तोपर्यंत म्हटलं आपण गार्डनिंगचं जे काम आहे ते आटोपतं घेऊयात. तर ज्या प्लांट्सला म्हणजे मला थोडंफार वॉश करायचं होतं ते या स्प्रे बॉटलने वॉशही होतात, सोबत तर त्यांना पाणी पण दिल्या जाते. आणि आता ना तुमच्यासोबत एक छोटासा माझ्या गार्डनचा व्ह्यू शेअर करते. बघा किती सुंदर कलरफुल म्हणजे एकदम काम असं माझं गार्डन दिसत आहे. खूपच सुंदर कलरफुल आणि इतकी शांतता, इतकं छान वाटतं ना गार्डनमध्ये येऊन बसलं की. आणि तुम्हाला खरंच माझं गार्डन आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि चला आता ना तुम्हाला मी माझ्याकडे जे कॅक्टसचं कलेक्शन आहे ना ते दाखवते. म्हणजे बऱ्याचदा मी ऐकते वास्तुशास्त्रानुसार घरात कॅक्टसचं प्लांट हे नसावं, पण मला तरी त्यात काही वावगं वाटत नाही. माझ्याकडे आहेत कॅक्टसचे 4 प्लांट आहेत आणि कॅक्टसचं कोणतंही प्लांट असू द्या, त्यासाठी जी माती असते बघा ती म्हणजे अगदी रेताळ वापरायची, म्हणजे 70% रेत आणि 30% त्यात फक्त माती असावी, त्यामध्येच तुमचं कॅक्टसचं प्लांट खूप छान ग्रो होतं. तर बघा हे प्लांट मी काल आईकडनं घेऊन आलेली आहे, हे सुद्धा मला आईनेच दिलं होतं. याला बघा किती सारे बेबी प्लांट्स आता आलेले आहेत आणि याची जी सॉईल आहे ती पण बघा किती जास्त रेताळ आहे. सर्वच कॅक्टसला सॉईल ही रेताळच हवी असते आणि पाणी खूप जास्त कमी द्यायचं असतं आणि ऊन याला भरपूर लागतं. हे कॅक्टस माझ्याकडे बऱ्याच वर्षापासून आहे आणि याची कंडिशन थोडीशी खराब झालेली आहे, पण काहीही हरकत नाही. हे प्लांट स्वतः स्वतःला लगेच रिकवर करतं. मी याला कोणतंच फर्टिलायझर देत नाही किंवा खूप जास्त पाणी देत नाही, फक्त त्याला ऊन व्यवस्थित मिळालं की ते चांगलं राहतं. याला व्यवस्थित ऊन मिळालं नाही म्हणून याची कंडिशन थोडी अशी झालेली आहे. त्यानंतर हे एक कॅक्टस आहे माझ्याकडे आणखी, खूप सुंदर होतं आणि जेव्हा मी हे आणलं ना ते सतत म्हणजे लांबच लांब वाढत गेलं, त्याला असं आलेलंच नव्हतं बेबी प्लांट, तर ते मी मधातनं कट केल्यानंतर त्याला तसं बेबी प्लांट आलं आणि आता ते छान दिसत आहे. आणि हे आहे माझ्याकडे पेन्सिल कॅक्टस. कॅक्टसमधलं हे जे आहे ना प्लांट, हे मला सर्वात जास्त आवडतं कारण ते छान ग्रो होतं. सो असे हे काही कॅक्टस आहेत माझ्याकडे. सो फ्रेंड, चला आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, भरभरून कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय.